प्रत्येक सासू ही अगोदर सून असते आणि सासूला हे दाखवायचं असतं की मी हिची सासू आहे. जरी तू माझ्या लाडक्या मुलाची पत्नी असेल तरीही मला शहाणपण शिकवू नकोस. सासू आणि सून यांच्यामध्ये जनरेशन गॅप असते, त्यामुळे स्वाभाविकच सासूच्या या भावना असतात की मी या घरासाठी खूप त्रास सहन केला आहे. सासू आणि सून यांच्या वादाची सुरुवात ही स्वयंपाकघरापासून होते. सासूचा नेहमीचा डायलॉग हा ठरलेला असतो, काय बाई आजकालच्या मुली, यांना साधा चहासुद्धा बनवता येत नाही, आमच्या वेळी असं नव्हतं. आणि इथूनच सासू आणि सून यांच्या भांडणाला सुरुवात होते. सासू ही सुनेला लहान सहान गोष्टींवरून टोमणे देत असते. टिकली किंवा कुंकू लावत नाही, आंघोळ न करता स्वयंपाकघरात येते, डोक्यावर पदर घेत नाही, सारखी फोनवर बोलत असते, देवपूजा करत नाही. सासू या शब्दाचा लॉंग फॉर्म आहे सारख्या सूचना आणि सून या शब्दाचा लॉंग फॉर्म आहे सूचना नकोच.